बातमी आहे मराठी संदर्भात. सध्या भाषावादावरती बरंच राजकारण सुरू आहे. केंद्रानं त्रिभाषा सूत्री लागू करण्याचा निर्णय घेतला असला आणि त्यानंतर हिंदी सक्ती महाराष्ट्रात केली, मात्र महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीऐवजी मराठी सक्ती करण्याची गरज आहे अशी धक्कादायक आकडेवारी आता समोर आली आहे. मराठी भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे निकाल खराब लागले. महाराष्ट्रातील दहावीची त्रेसष्ट हजार मुलं ही मराठीतच अनुत्तीर्ण झाली आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात मराठी शिकवणंच किती गरजेचं आहे यावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेलं आहे. भाषावादावरती प्रचंड राजकारण सुरू असताना भाषेसंदर्भातली आणि खास करून मराठी भाषेसंदर्भातली वस्तुस्थिती काय आहे हे दाखवणारी आकडेवारी सध्या समोर येते आणि मराठी भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची ही अनुत्तीर्णचं प्रमाण हे मात्र धक्कादायक आहे. अधिक या संदर्भात बोलणार आहोत, राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, सध्या कितीही राजकारण गाजत असलं तरी मराठी भाषेची होणारी गळचेपी ही मुळातच विद्यार्थ्यांपासूनच होती असं म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात मुलं नापास होत आहेत.
ही जी तुलना आहे ती तुलना ज्यांची द्वितीय आणि तृतीय भाषा मराठी आहे अशा विद्यार्थ्यांबरोबर केलेली आहे.
हम्म
म्हणजे जे मराठी नाही आहेत, मराठी भाषिक नाही आहेत, परंतु त्यांनी द्वितीय आणि तृतीय भाषा म्हणून मराठीची निवड केली आहे, त्यांच्या तुलनेमध्ये मराठी विद्यार्थ्यांचा हा जो काही परफॉर्मन्स आहे आपण ज्याला म्हणू तो इतका चांगला नाहीये असं दिसतंय.
हम्म
पण तरी सुद्धा जवळपास सत्त्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के एवढी मुलं मराठी भाषेमध्ये उत्तीर्ण झालेली आहेत. याच संदर्भामध्ये वेगवेगळ्या शिक्षण तज्ञाचं असं मत आहे की याची दोन तीन कारणं आहेत.
हम्म
एक म्हणजे आपल्याकडे श्री रामकृष्ण मोरे शिक्षण मंत्री असताना आपण सेमी इंग्लिशचा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये सुरू केला दोन हजार साली, तर आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली.
हम्म
तेव्हापासूनच मराठी भाषेविषयक घराघरामध्ये त्याचा एक प्रकारे संकोच झाला, कारण अनेक मुलांना आता अंकगणित मराठीतली उच्चारता येत नाहीत, कारण ती सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश माध्यमांच्या शाळामध्ये आहे.
हम्म
दुसरं आहे की उत्तम पद्धतीचं मराठी शिकवणारे शिक्षक सुद्धा आता मिळत नाहीत, असंही काही जणांचं मत आहे. आणि तिसरं जो नेहमीचा प्रश्न असतो तो म्हणजे व्याकरणाचा, कारण या मुलांनी की ज्यांची द्वितीय आणि तृतीय भाषा मराठी आहे त्यांनी काय केलं तर मराठी भाषा शिकली व्याकरणासह.
हम्म
जसं आपण इंग्रजी आणि हिंदी शिकतो किंवा संस्कृत शिकतो तेव्हा आपल्याला व्याकरण त्या भाषेचं यायला हवं.
हम्म
ते एक कारण असावं की जो नाही रे वर्ग आहे खास करून अशा वर्गातल्या मुलांना किंवा ज्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांचं स्वतःच्या मुलाकडे लक्ष नाहीये, तर अशांच्या संदर्भामध्ये ही अडचण झालेली असू शकते की मातृभाषाच आहे, मुलगा काय त्या भाषेमध्ये उत्तीर्ण होईलच, तर असं भाव असल्यामुळे बहुधा असं झालेलं आहे. पण चौसष्ट हजार मुलांनी मराठी भाषेमध्ये अगदी त्यांना पस्तीस सुद्धा गुण मिळू शकलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे असं दिसतंय की जशी मराठी शाळा मुंबई आणि महानगरपालिका नगरपालिकांच्या बंद पडतायत तशीच महाराष्ट्रातली स्थिती आहे. आणि याबद्दल अनेक जण अनेक वेळेला बोलून झालेलं आहे की मराठी भाषेचा संकोच हा केवळ राजकारणाच्या परिघातच मर्यादित नाहीये, तो घराघरातच होतोय असं नाहीये. तर आपल्याला मराठी शाळा सुद्धा वाचवाव्या लागतील. एकच आता आता सांगतो, गेली दहा वर्ष एकाही महाराष्ट्रातल्या वाचनालयाला सरकारनं अनुदान दिलेलं नाहीये, त्यामुळे ती वाचन संस्कृती सुद्धा वाढीला कशी लागणार हा प्रश्न आहे.
अगदी खरं आहे आणि त्यामुळेच मराठी संदर्भातली उदासीनता ही दिवसागणिक वाढत चाललेली पाहायला मिळते आणि त्यावरतीच आता खऱ्या अर्थानं लक्ष देणं गरजेचं आहे. जर अर्थातच येत्या काळामध्ये मराठी टिकवायची असेल, पुढच्या पिढीपर्यंत ती पोहोचवायची असेल तरच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.